नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण काही समानार्थी शब्द मोरा वाळंबे सरांच्या बुकमधले बघितले होते. त्यापैकी आता पुढील काही समानार्थी शब्द आपल्याला शिकायचे आहेत. तर आजचा पहिला शब्द आहे अगाध. अगाध म्हणजेच काय? अथांग, खोल किंवा गहन. त्यानंतर आहे अग्रणी. अग्रणी म्हणजेच काय? अग्रणी म्हणजे जो पहिल्यांदा पहिल्यांदा असतो त्याला अग्रणी म्हणतात, जसे की मुख्य, नायक किंवा मार्गदर्शक. त्याच्यानंतर आहे अघ. अघ म्हणजेच काय? पाप, दोष, गुन्हा, अधम. त्यानंतर वर्ड आहे आपला अघटित. अघटित म्हणजे काय? असंभाव्य, विलक्षण, लोकोत्तर. त्यानंतरचा शब्द आहे पुढचा अघोर. अघोर म्हणजेच काय? अचाट. जे अचाट आहे, भयंकर आहे, अमंगल आहे, म्हणजे चांगलं नाही असं त्याला म्हटलं जातं अमंगल. त्यानंतर अचपळ. अचपळ अचपळ म्हणजेच काय? खोडकर, चंचल किंवा तरतरीत. आपण म्हणतो ना छोट्या मुलांना, हा छोटा मुलगा खूप अचपळ आहे. अचपळ आहेच म्हणजेच काय? चंचल आहे किंवा खोडकर आहे किंवा तरतरीत आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे अचरट. अचरट म्हणजेच काय? वाह्यात, अयोग्य किंवा व्रात्य. बघा आता हे दोन शब्द तरी आपल्या ओळखीचे, वाह्यात आणि अयोग्य. पण नवीन शब्द आहे आपला व्रात्य. व्रात्य शब्दाला समानार्थी शब्द आहे अचरट. अचरट म्हणजेच काय? वाह्यात. नंतरचा पुढचा शब्द आहे अचाट. अचाट म्हणजे काय? खूप, फार, अतिशय किंवा विलक्षण. फार म्हणजे खूप जास्त असा. त्यानंतर आहे अचानक. अचानक म्हणजेच काय? अनपेक्षित किंवा अकस्मात. नंतर आहे अचेत. अचेत म्हणजेच काय? निर्जीव, अचेतन, जड किंवा चैतन्यरहित, म्हणजे ज्याच्यात चेतना नाही किंवा ज्याच्यात जीव नाही असा अचेतन, त्यालाच म्हटलं जातं निर्जीव. त्यानंतरचा पुढचा शब्द आहे अछोडा. अछोडा म्हणजे काय? कासरा, दोरा, चाबूक किंवा दावण, त्याला काय म्हटलं जातं? अछोडा. अछोडा शब्द आपल्यासाठी नवीन आहे, exam मध्ये येऊ शकतो. त्यानंतर आहे अजंगम. अजंगम म्हणजे काय? स्थावर, स्थिर. स्थावर म्हणजेच काय? स्थिर, जे स्टेबल आहे, दो त्या न हलणारे किंवा अचल, न चालणारे. अचल म्हणजे न चालणारे किंवा न हलणारे म्हणजे ज्याची हालचाल होत नाही असा. त्यानंतर आहे अजर. अजर म्हणजे शाश्वत, ज्याचा कधीही विनाश होत नाही असा त्याला म्हटलं जातं अजर. वृद्धत्वहीन म्हणजे ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा. त्याच्यानंतर अविनाशी, ज्याचा कधीही विनाश होत नाही असा तो असतो अविनाशी, म्हणजेच काय? अजर. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे अजस्र. अजस्र म्हणजेच काय? मोठा. नंतर पुढचा शब्द आहे अजिंक्य. अजिंक्य म्हणजे दुर्भेद, दुर्लभ्य, अजय, अमोघ, म्हणजे ज्याला कोणीही हरवू शकत नाही असा अजिंक्य म्हणजे जो प्रत्येक वेळी जिंकतो त्याला म्हटलं जातं अजिंक्य. नंतर पुढचा शब्द आहे अटकर. अटकर म्हणजेच काय? बांधेसूद, नीटनेटका किंवा प्रमाणबद्ध. आता नीटनेटका आणि प्रमाणबद्ध हे आपल्या दिनचर्येमधले परिचित शब्द आहेत, पण जसा की अटकर आणि बांधे बांधेसूद हा आपल्यासाठी एक नवीन शब्द आहे, म्हणून हे दोन शब्द लक्षात ठेवा, अटकर आणि बांधेसूद. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे अटकाव. अटकाव म्हणजेच काय? अडथळा, प्रतिरोध किंवा अडकाठी. नंतर पुढचा शब्द आहे आपला अट्टहास. अट्टहास म्हणजेच काय? आग्रह, अत्याग्रह किंवा ठेका. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अट्टहास धरणे किंवा अत्याग्रह, आग्रह करणे कुठल्याही गोष्टीसाठी, त्याला म्हटलं जातं अट्टहास. त्यानंतर पुढचा शब्द आहे अटंग. अटंग म्हणजेच काय? जो खूप मोठा आहे, विस्तीर्ण आहे, अवाढव्य आहे, अफाट आहे, जसा की असतो समुद्र, जसा की काय येतो अवाढव्य, विस्तीर्ण आहे, त्याला म्हटलं जातं अटंग. नंतर पुढचा शब्द आहे आठवण. आठवण म्हणजेच काय? ध्यान, स्मरण, स्मृती किंवा धारणा. पुढचा शब्द आहे अठवर. अठवर म्हणजेच काय? अविवाहित, ज्याचा विवाह झालेला नाही असा. त्यानंतर पुढचा वर्ड आहे अटक. अडक. अडक म्हणजेच काय? आडनाव, कुलनाम किंवा उपनाम. अडक शब्द आपल्यासाठी नवीन आहे, बाकीचे ऐकलेले दिसतात. कुलनाम म्हणजे काय? कुलाचं जे नाम असतं, आपलं जे कुळ आहे, कुलनाम त्याला म्हटलं जातं, त्यालाच समानार्थी शब्द आहे अडक. नंतर पुढचा शब्द आहे अडगा. अडगा. अडगा म्हणजेच काय? अडाणी, अशिक्षित, अज्ञ. जो शिकलेला नाहीये किंवा अडाणी, अज्ञ, ज्याला कशा कुठल्याही पद्धतीचं ज्ञान नाहीये त्याला म्हटलं जातं अज्ञ. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे अडबंद. अडबंदच म्हणजेच काय? करदोडा. जसं की पुरुषांच्या कमरेला असतो त्याला म्हटलं जातं करदोडा किंवा करगोटा. आता हे शब्द आपल्या ओळखीचे, पण अडबंद हा शब्द आपल्यासाठी नवीन आहे. त्यानंतर पुढचा आहे करधनी किंवा कटीसूत्र. अडबंदालाच म्हटलं जातं करधनी किंवा कटीसूत्र. त्याच्यानंतर पुढचा आहे अतिथी. अतिथी म्हणजेच काय? पाहुणा, पांथस्थ, अनाहुत किंवा अभ्यंगत. त्यानंतर पुढचा वर्ड आहे अतिरेक. अतिरेक म्हणजेच काय? बेसुमार, पराकाष्ठा किंवा अमर्याद. जे मर्यादित नाहीये त्याला म्हटलं जातं अतिरेक किंवा बेसुमार, पराकाष्ठा. ठीक आहे, आज इतके शब्द आपले समानार्थी शब्द झाले आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण उरलेले अ नावाचे समानार्थी शब्द घेणार आहोत. धन्यवाद. आता पुढचा शब्द आहे अश्व. अश्व म्हणजेच काय? घोडा, हय, तुरग, तुरंग, वारू आणि अस्प. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे अश्लाघनीय. अश्लाघनीय म्हणजेच काय? अप्रशंसनीय किंवा निंद्य. त्याच्यानंतर अश्वत्थ. अश्वत्थ म्हणजेच पिंपळाचे झाड. त्याच्यानंतर अहम हमिका.
अहम हमिका म्हणजेच काय? स्पर्धा आणि चढावड. हा इम्पॉर्टंट वर्ड आहे अहम हमिका. एक्झामला सरळ सेवेला विचारलेला क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर ईर्षा. ईर्षा म्हणजे हेवा, असूया, मत्सर, चुरस आणि स्पर्धा. त्याच्यानंतर पुढचा आहे इहा. इहा पण इम्पॉर्टंट वर्ड आहे आपल्यासाठी. इहा इहा म्हणजे इच्छा, लालसा आणि स्पृहा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे उग्र. उग्र म्हणजे भयानक, तापट किंवा उग्र. काही गोष्टी अशा भयानक असतात त्याला म्हटलं जातं उग्र. त्यानंतर उथव. उथव म्हणजे भरती, जी समुद्राला येते तिला, याचा समानार्थी शब्द आहे उथव. उथव म्हणजे भरती. त्यानंतर उत्कंठा. उत्कंठा म्हणजे उत्कट इच्छा, आशा, उत्सुकता. इच्छालाच समानार्थी आहे उत्कट उत्कंठा. हा पेपरला आलेला क्वेश्चन आहे. त्यानंतर पुढचा आहे उदाहरण. उदाहरण म्हणजेच काय? नमुना, दाखला. पण आपल्यासाठी नवीन वर्ड आहे याच्यामध्ये वानगी. वानगी हा शब्द आपल्यासाठी नवीन आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे उपसंहार. उपसंहार म्हणजेच काय? शेवट, समाप्ती, सिंहावलोकन. त्याच्यानंतर पुढचा आहे उषःकाल. उषःकाल पहाट आणि प्रभात. शुद्ध अशुद्ध शब्दामध्ये आपल्याला विचारला जातो उषःकाल शब्द कशा पद्धतीने लिहिला जातो. तर बघा इथे काय शच्या नंतर दिलेले दोन डॉट असा उषःकाल शुद्ध अशुद्ध शब्दामध्ये लिहिला जातो. त्यानंतर पुढचा आहे उन्हाळ. उन्हाळ म्हणजेच काय? भटक्या, रानटी, जंगली किंवा स्वैर. आता हे तिघं आपले जुने परिचयातले वर्ड आहे, पण स्वैर हा शब्द नवीन आहे. त्यानंतर पुढचा आहे एकला. एकला म्हणजे एकटा किंवा एकाकी. त्यानंतर पुढचा आहे ओंगळ. ओंगळवाणा आपण म्हणतो ना ओंगळवाणा आहे किंवा किळसवाणा आहे. त्याच्यानंतर कनक. कनक कनक धोत्रा. धोत्र्याचं जे झाड असतं त्याला धोत्रा, कांचन, सुवर्ण किंवा सोने. याच्यामध्ये हेम पण येईल. हेम हेम पण कनकचा समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर पुढचा इम्पॉर्टंट वर्ड आहे जो की सरळ सेवेच्या एक्झाममध्ये दोन तीन वेळेस विचारलेला आहे, कपर्दिका. कपर्दिका म्हणजेच काय? कवडी. कृपण. कृपण म्हणजेच कंजूस, चिक्कू, कवडी चुंबक म्हणजे कमी खर्च करणारा, त्यालाच काय म्हटलं जातं? कृपण. त्याच्यानंतर कर. कर म्हणजेच काय? हात, हस्त किंवा सारा किंवा जकात. जो आपण सारा भरतो, कर भरतो, त्यालाच एक समानार्थी शब्द आहे सारा किंवा जकात. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे करपल्लवी. करपल्लवी म्हणजे हातांच्या खुणांची भाषा. हातवारे करून जी भाषा बोलली जाते त्याला म्हटलं जातं कर पल्लवी. त्याच्यानंतर क्लुप्ती. क्लुप्ती म्हणजेच काय? योजना, मसलत, युक्ती, कल्पना. त्याच्यानंतर पुढचा इम्पॉर्टंट वर्ड आहे कवच. कवच म्हणजेच काय? आच्छादन किंवा आवरण. त्याच्यानंतर most I M P word आहे कोकिळ. कोकिळ म्हणजेच कोईल, कोयला, कोगुळ आणि पीक. शुद्ध अशुद्ध शब्दामध्ये कोकुळचा जो उकार आहे तो काय आहे?
दीर्घ दीर्घ उकार आहे, गला दुसरा उकार दिलेला आहे, त्यामुळे कोगुळ हा शब्द इम्पॉर्टंट आहे. को कोगुळलाच समानार्थी शब्द आहे कोकिळ. त्याच्यानंतर पुढचा वर्ड आहे काट. काट म्हणजेच काय? तीर, कड किंवा शेवट. आपण इथे शेवटचा इथे पण बघितला होता बघा, शेवट, समाप्ती किंवा सिंहावलोकन. त्याच्यानंतर पुढचा आहे खंत. खंत म्हणजेच काय? खेद किंवा खिन्नता. त्याच्यानंतर खटका. खटका म्हणजेच भांडण, बेबनाव, वाद किंवा खडाजंगी. म्हणजे खूप खडाजंगी असं मोठ्या ह्याच्यात भांडण होणे त्यालाच काय म्हटलं जातं? खटका. त्याच्यानंतर पुढचा वर्ड आहे गडणी. गडणी मैत्रीण, सखी किंवा सोबती. बघा, आज आपल्याला एक नवीन शब्द शिकायला मिळाला आहे, तो म्हणजे गडणी. मैत्रिणीलाच गडणी असं म्हटलं जातं. सखी किंवा सोबतीणीला सुद्धा काय म्हटलं जातं? गडणी. त्यानंतर पुढचा वर्ड आहे गरुड. गरुड हा मोस्ट इम्पॉर्टंट वर्ड आहे. गरुड म्हणजेच काय? खगेंद्र, वैनतेय किंवा द्विजराज. त्यानंतर पुढचा वर्ड आहे गनिमी. हा तुमच्या परिचयातलाच आहे, जसे की शिवाजी महाराजांनी गनिमी कावा केला होता. म्हणजेच काय? शत्रुत्व, वैर, क्षोभ किंवा दंगा. ठीक आहे, हे झाले आजचे सर्व समानार्थी शब्द. नेक्स्ट लेक्चरला उरलेले पुढचे समानार्थी शब्द बघूया. धन्यवाद.